नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये आपण आलो होतो भुईमुंग काढण्यासाठी आलो होतो मित्रांनो. आपण जे मागं जे हे भुईमुंग काढलं होतं ते मोठले शेंग होते, ते ते लाल शेंगा शेंगदाणे होते. आणि हे आपले शेंगा आहे ते हे सफेद आहे शेंगदाणे. याला दोन शेंगदाणे असतात या शेंगामध्ये आणि ते जे होते ते तीन ते चार शेंगदाणे राहायचे. असं तो दोन प्रकारचा भुईमुग आपण पेरलेला होता. ते मस्त गाड्यामध्ये भरून दिलेलं आहे मित्रांनो. गाड्यामध्ये भरून घरी तोडण्यासाठी घरी घेऊन जातो मित्रांनो, कारण की इथे आपल्याला वेळ भेटत नाही आहे तोडण्यासाठी, म्हणून आपण डायरेक्ट आपण घरी नेतो आहे. घरी आपण जेव्हा टाईम भेटतो तेव्हा आपण तोडू शकतो. इथं शेतामध्ये ते डायरेक्ट शेंगदाणे तिथे डायरेक्ट म्हणजे त्याला डे उगत आहे मित्रांनो, म्हणून आपण त्याला काढून घेतलो, जेणेकरून आपले शेंग भुईमुग आहे ते खराब होणार नाही. यासाठी यासाठी आपण काढून घेतले घरी. जेव्हा आपल्याला संध्याकाळी सकाळी जसं टाईम भेटला तसं आपण त्याला केक शेंगा आपण तोडून घेऊ मित्रांनो. आणि कारण जेणेकरून आपल्याला वेळ वेळ सध्या कामाचा जोर जास्त चालू असल्यामुळे म्हणून ते शेंगा खराब होऊ नये यासाठी आपण काढून घेतले होते मित्रांनो, जेणेकरून शेंगा खराब व्हायला नाही पाहिजे, खराब व्हायला लागल्या होत्या म्हणून आपण लवकर लवकर शेंगा काढून घेतल्या, कारण की शेंगा भरपूर खराब प्रमाणात खराब व्हायला लागलं होतं मित्रांनो. ते म्हणून ते त्यांना पाऊस अवकाळी पाऊस आला होता म्हणून खराब व्हायला लागलं होतं शेंगा, तसे पाऊस असल्यामुळे म्हणून ते आपण काढून घेतल्या. काढून ते ग ग- बैलगाड्यामध्ये भरून ग बैलगाड्या घरी घरी हळूहळू जातो मित्रांनो. आणि आता आपण पण घरी जात आहे, हळूहळू घरी जाण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमी करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.